योगेश घोलप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे बुलंद आवाज कोणाचा? योगेश घोलप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।
देवळाली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनराव घोलप यांनी देवळाली मतदारसंघातील प्रचाराला दणक्यात सुरुवात केली असून त्यांच्या पारड्याला मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळताना दिसत आहे. त्यांनी आज नाशिक रोड पूर्व भागातील प्रसाद घुनी येथे दर्शन घेऊन प्रचाराचा श्रीगणेश केला. त्यानंतर बनकरमळा, नानाबाबा चौक, शिवारी बाबा चौक, दत्तनगर, हनुमान चौक, भगवा चौक, चेहेडी जकात नाका, चेहेडी गाव, सामनगाव, हनुमान मंदिर, स्वराज्यनगर, Chadegaon, Chadegaon Rajwada, Koliwada, Jadhavwadi, polytechnic college, Ashwin colony, Samangaon road आणि सिन्नर फाटा अशा विविध भागातून प्रचार रॅली काढली. प्रचारादरम्यान मतदारांनी घोलप यांचे विविध ठिकाणी जोरदार स्वागत केले. महिलांनी त्यांना ओवाळून त्यांच्या विजयासाठी शुभेच्छा दिल्या. माजी आमदार योगेश घोलप यांना सर्वत्र फुलांची उधळण आणि पुष्पहारांनी सत्कार करण्यात आला. या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. नाशिक रोड पूर्व भागातील शेतकरी, कामगार, व्यापारी, उद्योजक या समाज घटकांमध्ये घोलप यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि अनेक शिवसेना नगरसेवक या भागातून निवडून आलेले आहे. त्यामुळे येथील मतदारांनी घोलप यांना समर्थन दर्शवित भरघोस मत मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
देवळाली मतदारसंघात होऊ घातलेल्या या विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने आज वार्ड क्रमांक 22 आणि 19मध्ये सर्व शिवसैनिक अत्यंत जोराने कामाला लागलेले आहे आणि गेल्या 25 वर्षामध्ये बबनराव घोलप नाना यांनी अत्यंत जनतेशी चांगला संपर्क ठेवलेला आहे. कुठेही पैशाची अपेक्षा केली नाही, कुठेही टक्केवारीची अपेक्षा केलेली नाही. म्हणून या टायमाला बापूच्या मागे भरपूर जनता आहे. बापूला या टायमाला जनता निवडून देईल आणि बापू प्रचंड मताने देवळाली मतदारसंघात निवडून अशी मी सगळ्यांच्या वतीने अपेक्षा करतो आणि 100% निवडून येणार म्हणजे येणार.
मध्ये आज माननीय योगेशजी घोलप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार यांचे झंझावता दौरा या ठिकाणी सकाळपासून सुरुवात आहे. अतिशय उतंड प्रतिसाद पब्लिकचा, मतदारांचा त्यांना मिळतोय आणि सर्व जनता प्रभाग क्रमांक 19 लोक रस्त्यावरती आहे आणि त्यांना आशीर्वाद देत आहे आणि 20 तारखेला खऱ्या अर्थाने मतारूपी त्यांना आशीर्वाद देऊन येणाऱ्या विधानसभा वर शिवसेनेचा भगवा निश्चित फडकेल आणि देवळाली विधानसभेतला शिवसेनेचा आमदार हा विधानसभेत या मतदारांच्या रूपाने दिसेल, एवढी मला खात्री आहे.
जय महाराष्ट्र. आपल्या देवळाली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय योगेश बबनराव घोलप यांचे प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 22 व प्रभाग क्रमांक 19 नाशिक रोड पूर्व भागामध्ये आज त्यांच्या प्रचारार्थ भव्य अशी सर्व शिवसैनिकांची, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची प्रचार रॅली सुरू आहे. अतिशय उत्साह सर्व मतदारांमध्ये आहे आणि तोच उत्साह येत्या 20 तारखेपर्यंत सर्वांचा राहील अशी आशा आम्हाला आहे. कारण की ही लढाई जी आहे ही लढाई आहे एकनिष्ठ विरुद्ध गद्दारांची. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीत जो खंजीर खुपसला आहे त्याचा बदला घेण्याची ही वेळ आलेली आहे. तसेच आमचे महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना कशा प्रकारे दगा दिलेला आहे, आपल्याच लोकांनी त्याचा बदला घेण्याचा, त्याचा सूड घेण्याचा आपण लोकसभेमध्ये भरभरून दिला आहे महाविकास आघाडीला, पण विधानसभेतही कोणतीही कसर न ठेवता महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आपण भरघोस मतांनी निवडून द्यायचे आहे. तसेच आमच्या देवळाली मतदारसंघातील तरुण तडफदार उमेदवार योगेश बबनराव घोलप यांचा अनुक्रमांक आहे 4. 4 नंबरचं मशाल निशाणी समोरचं बटन दाबून आपण भरघोस मतांनी योगेश बबनराव घोलप यांना निवडून द्यावे ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो, आव्हान करतो व येत्या 20 तारखेला आपण कुठल्याही भूलथापांना बळी न पडता जास्तीत जास्त मतदान आपल्या भागातील कसं होईल याकडे आपल्या सर्वांनी लक्ष देऊन आपण मतदानरूपी आशीर्वाद आमच्या योगेश बापूला द्यावे ही सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घोलप यांचा शांत स्वभाव आणि स्मित हास्यामुळे मतदारांमध्ये त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे. माजी मंत्री बबनराव घोलप आणि योगेश घोलप यांनी देवळाली मतदारसंघात 7 धरणे बांधली असून पाणी प्रश्न सोडवणे आणि गाव येथे मंदिर ही संकल्पना प्रत्यक्षात आणत गावागावात विकास कामे केली आहे. यंदा संपूर्ण देवळाली मतदारसंघात शिवसेनेची मशाल पुन्हा पेटली असून घोलप यांना विधानसभेत पुन्हा पाठवण्याचा निर्धार गावकऱ्यांनी केला आहे. मतदारांच्या आशीर्वादाने घोलप यांना विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी आणि स्थानिकांनी एकत्र येत समर्थकांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.